नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एका कथा स्पर्धेची माहिती घेणार आहोत. तर सुखायन पुणे यांच्यातर्फे दरवर्षी कविता आणि कथा स्पर्धा आयोजित केल्या जातात. तर कविता स्पर्धेचा व्हिडिओ मी या अगोदर टाकलेला आहे आणि आज मी तुम्हाला कथा स्पर्धेबद्दल सांगणार आहे. तर सुखायन मराठी कथा प्रतिभा स्पर्धा, तर या स्पर्धेसाठी त्यांनी काही नियम दिलेले आहेत, ते अगोदर बघूयात. तर स्पर्धा ही 18 वर्षावरील वयोगटासाठी आहे, म्हणजेच ज्यांचं 18 वर्षाच्या पुढं जे लेखक लेखिका आहेत ते हे या कथेस्पर्धेत भाग घेऊ शकतात. तसेच कथेला कुठल्याही विषयाचं बंधन नाही आहे, तुमच्या आवडीच्या विषयावर तुम्ही कथा लिहू शकता. मात्र अनुवादित कथा स्वीकारल्या जाणार नाहीत. म्हणजे ज्या कथा तुम्ही दुसऱ्या भाषेतल्या असतील त्या मराठी भाषेत अनुवादित केल्या असतील, म्हणजेच ट्रान्सलेट केल्या असतील, तर तशा कथा त्यांना चालणार नाही आहेत. तर तुमची स्वतंत्र कथा त्यांना हवी आहे. तर स्पर्धक लेखकाने आपली एकच कथा पाठवणे अपेक्षित आहे, म्हणजे एकच कथा पाठवायची आहे त्यांना, ती पण स्वलिखित, अप्रकाशित, या अगोदर कुठेही इतर कुठल्या ॲपवर किंवा मॅगझिनमध्ये ती प्रकाशित झालेली नसावी आणि कुठले म्हणजे स्पर्धेत या अगोदर पाठवलेली नसलेली पाहिजे कथा त्यांना स्वतंत्र. तसं तुम्ही ते नमूद करायचं आहे. म्हणजे कथा पाठवताना व्हॉट्सअप आणि मेल ID दिला आहे त्यांनी, तर जिथे कुठे तुम्ही कथा पाठवाल तिथे तुम्ही एक ओळ अशी लिहायची की ही कथा पूर्णपणे माझी आहे, स्वलिखित आहे, स्वतंत्र आहे आणि या अगोदर कुठेही प्रकाशित झालेली नाही आहे. ही एक ओळ तुम्ही तिथे मेन्शन करायची आहे, हे लक्षात ठेवा. तसेच कथेसाठी शब्दमर्यादा आहे. तर कथेसाठी शब्दमर्यादा आहे कमीत कमी 3000 आणि जास्तीत जास्त 5000. म्हणजे 3000पर्यंत तुम्ही कथा लिहू शकताय आणि पुढे मग तुम्ही 5000पर्यंत वाढवू शकताय. म्हणजे 3.5, 4,000 असं चालू शकतं की शब्दसंख्या तेवढी मर्यादा आहे. तर कथा पाठवताना लेखकाचं नाव आणि परत कथेची स्पर्धेत नोंद झाल्याची खात्री करून घ्यावी. म्हणजे व्हॉट्सअप किंवा मेलवरती तुम्ही तुमचं नाव लिहा आणि कथा तुमची शीर्षक व्यवस्थित लिहून कथा पाठवून द्या. ही कथा पाठवताना फक्त PDF फॉर्मॅटमध्ये पाठवायची आहे. तर आता बऱ्याच जणांना PDF format काय हे लक्षात येत नाही, कशी पाठवायची PDF format. तर मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही वर्ड WORD word नावाचं ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे, जिथं तुम्ही तुमचं लिखाण लिहू शकता आणि सेव्ह पण राहतं तिथं. आणि तिथे अजून एक फायदा म्हणजे तिथं किती शब्द झाले, शब्दसंख्या किती झाली हे त्या वर्डमध्ये करतो. वर्ड फाईल, वर्ड नावाचं ॲप आहे, WORD word. तर तिथे आज जर तुम्ही इतर कुठे लिहिलं असेल तुमचं लिखाण तर ते कॉपी करा आणि वर्डमध्ये पेस्ट करा. कॉपी पेस्ट केल्यानंतर बाजूच्या उजव्या हाताच्या कॉर्नरला वरती राईट साईडला 3 डॉट असतात. जेव्हा तुम्ही तिथे तुमची कथा पोस्ट करणार, म्हणजे कॉपी पेस्ट केली की उजव्या हाताला बाजूला 3 डॉट असतात, तिथे सेव्ह म्हणून एक ऑप्शन येतं, सेव्ह.
त्या सेव्हवरती तुम्ही ते क्लिक करायचं, तर ते PDF फॉर्मॅटमध्ये आपोआप तिथे कन्वर्ट होतं. सेव्ह या ऑप्शनवर गेलात, तुमचं लिहिलेलं सगळं जे तुम्ही कथा आहे ती तिथे सेव्ह ऑप्शनमध्ये टाकली की आपोआप PDF फॉर्मॅटमध्ये त्याचं रूपांतर होतं, म्हणजे त्याची फाईल बनते करते आणि तिथे शब्दसंख्या पण तुम्हाला मोजता येते. त्यामुळे तो ॲप घेऊन ठेवा. वर्ड नावाचा ॲप आहे की जिथे तुम्हाला शब्दसंख्या पण समजते आणि तिथे तुम्ही डायरेक्ट तुमचं लिखाण लिहून सेव्हही करू शकता. आणि जेव्हा असं पाठवायचं असतं PDF फॉर्मॅटमध्ये तेव्हा सेव्ह करून PDF फॉर्मॅटमध्ये येतं, ते तुम्ही पाठवून देऊ शकता. तर त्या PDF फॉर्मॅटमध्ये काय आहे की शब्दसंख्या जास्त असेल तर मोठ्या मोठ्या कथा ह्या PDF फॉर्मॅटमध्ये पाठवता येऊ शकतात व्हॉट्सअप किंवा मेलवरती. तर त्यासाठी हे वर्ड नावाचं ॲप तुम्ही नक्की घ्या. तर त्यांना या कथा त्यांच्या मेल IDवर आणि किंवा व्हॉट्सअपवर नंबर दिलेला आहे त्याच्यावरती पाठवू शकता तुम्ही. हे दोन्ही पण मी मेल आणि नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि कथा पाठवण्याचा कालावधी हा खरं तर 27 फेब्रुवारीपासून चालू झाली त्यांची स्पर्धा ही, आणि आता शेवटची तारीख आहे 27 एप्रिल 2025, म्हणजे अजून बऱ्यापैकी तुम्हाला एक महिना वेळ आहे. त्याच्यामुळे तुम्ही कथा त्यांना लिहून पाठवू शकता. तर या कथेसाठी परीक्षकांचा निर्णय हा अंतिम राहील. तर तसेच <clears throat> कथेबद्दल अजून काही म्हणजे कथा मिळाली किंवा काय असं काही ते त्यांच्याशी संपर्क करणार नाहीत. ज्यांच्या कथा विजेते ठरतील ते तुम्हाला नक्कीच कळवतील. आणि कथेचं बक्षीसही चांगल्या प्रकारचं आहे. तर कथेला प्रथम पारितोषिक जे मिळणार आहे चांगल्या कथेला तर ते आहे 3000चं, द्वितीय पारितोषिक आहे ते 2000चं आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे त्याला 1000 रुपयाचं बक्षीस मिळणार आहे आणि त्याच्यासोबत त्यांचं सर्टिफिकेट तर मिळणार, सर्टिफिकेटही ते देणार आहेत. <clears throat> तर कमीत कमी 3000पर्यंत तुम्ही कथा नक्की नक्की लिहू शकता. तर जेव्हा विषयाचं बंधन नसतं तेव्हा आपल्या मनाने आपण आपल्या आवडीचा विषय घेऊ शकतो. इथे लेखकाला पूर्ण स्वातंत्र्य असतं की तो कोणत्या विषयावरती लिहायचं याचं त्याला बंधन नसतं. त्यामुळे जिथे कुठेही स्पर्धेसाठी पाठवताना <clears throat> आजच्या ताज्या घडामोडीवर तुम्ही कथा लिहा, शब्दसंख्या कशी वाढवत न्यायची, कथा कशी फुलवायची, हे माझा जो ग्रुप आहे माझ्यातली मी ग्रुप, या ग्रुपतर्फे आपण दर महिन्याला एक कथा लिहायचा लेखन कार्यशाळा जे घेत असतो त्याच्यामध्ये दीर्घकथा कशा लिहायच्या, त्या वाढवत कशा न्यायच्या याचं सगळं मार्गदर्शन आपण करत असतो. तर ज्यांनी ज्यांनी ही लेखन कार्यशाळा केलेली आहे अशा स्पर्धा लेखिकांना हे अगदी सोपं जाणार आहे. <clears throat> 3000पर्यंत किंवा 4000पर्यंत कथा कशा वाढवत न्यायच्या आहे नक्कीच या कार्यशाळेमध्ये त्या लेखिकांनी ते शिकून घेतलेलं आहे. तर ताज्या घडामोडीवरती मग जसं की तुम्ही न्यूजपेपर बघा, न्यूजपेपर वाचा, त्याच्यातील एखादी बातमी वाचून तुम्हाला एखादी कथा सुचेल किंवा एखादी सिरियल बघा, एखादी सिनेमा बघा, आजूबाजूला बघा काही घडतं आहे, काही अनुभवले असतील, कोणी काही घटना प्रसंग सांगितले असतील, त्याच्यावरून तुम्ही सुद्धा कथा लिहू शकता.
तर अशा पद्धतीने ही खूप चांगली संधी आहे सुखायनतर्फे आणि त्यांच्या फेसबुक पेजवरती हे ते निकाल जाहीर करतात, त्यामुळं त्यांच्या पेजवरती पाहत राहा. पण निकाल लागला तर मी पण तुम्हाला तो निकाल सांगेन तेव्हा. 27 एप्रिल ही शेवटची तारीख आहे. आणि आपल्याच माझ्यातली माझा हा फेसबुक ग्रुप आहे, तर या ग्रुपतर्फे लेखन कार्यशाळा आहे, पुढच्या महिन्यामध्ये असणार आहे. आता मागच्या महिन्यातच एक झाली, त्यामुळे ज्यांना जे कोणी इच्छुक आहेत त्यांना या लेखन शाळेचा त्यांनी नक्कीच फायदा करून घ्यावा. या लेखन कार्यशाळेमध्ये साहित्याचे सर्व प्रकार, कोणता प्रकार कशा पद्धतीने लिहायचा, चारोळी, अलग कविता, लघुकथा, दीर्घकथा हे कशा लिहायच्या आणि लिखाणातून स्वकमाई कशी करायची याबद्दलचं संपूर्ण सविस्तर मार्गदर्शन या कार्यशाळेत दिलं जातं. 4 दिवसाची ही लेखन कार्यशाळा असते, 1 तासाची असते, रोज 1 तास असं 4 दिवसाची कार्यशाळा घेतली जाते. याच्यामध्ये <clears throat> सगळेच प्रकार व्यवस्थित समजावून सांगितले जातात. उदाहरणासहित तुम्हाला दीर्घकथा कशी लिहायची हेही शिकवले जाते. तर या लेखन कार्यशाळेचा पण तुम्ही सहभागी व्हा. अगदी नॉमिनल शुल्क फीमध्ये ही लेखन कार्यशाळा घेतली जाते. त्याचाही व्हिडिओ मी टाकेन. तर पुढच्या महिन्यात आपलं ही लेखन कार्यशाळा असेल, त्यामध्ये पण तुम्ही नक्की सहभागी व्हा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन काही माहिती असेल मिळेल, ती पटकन मिळेल, वेळेच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल, जेणेकरून तुम्हाला पुढे साहित्य तुमचं पाठवून देता येईल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.